अंबरनाथमध्ये शनिवारी I T I कॉलेजच्या बाहेर एक भीषण अपघात झाला. अनधिकृत आणि नियमबाह्य स्पीड ब्रेकरवरून दुचाकी जोरात आदळल्याने दोन तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनंतर परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. I T I कॉलेजसमोरचा स्पीड breaker पूर्णपणे नियमबाह्य पद्धतीने बांधण्यात आला होता. या ठिकाणी कोणतंही चेतावणी फलक, पिवळे पांढरे पट्टे किंवा रिफ्लेक्टर नव्हतं. त्यामुळे वाहन चालकांना तो ब्रेकर अंधारात दिसणंच अशक्य होतं. याशिवाय पथदिवे देखील बंद अवस्थेत असल्याने परिसर अंधारात बुडाला होता. या निष्काळजीपणामुळे झालेल्या अपघातानंतर नागरिकांनी संबंधित विभागाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मात्र आश्चर्याची बाब म्हणजे पोलिसांनी या प्रकरणात मयत तरुणांवरच गुन्हा दाखल केला, ज्यामुळे नागरिक आणि जनप्रतिनिधींनी प्रशासनावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. या संदर्भात भाजपचे महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी थेट अधिकाऱ्यांना विचारणा केली की कल्याण बदलापूर रोडवरील I T I कॉलेजसमोर उभारलेला स्पीड ब्रेकर इंडियन रोड काँग्रेसच्या मार्गदर्शक तत्वानुसार नाही, ना त्याचं मोजमाप योग्य आहे, ना आवश्यक सूचना फलक आहेत. अशा निष्काळजीपणामुळे दोन तरुणांचा बळी गेला तरी दोषींवर कारवाई न करता मृतांवरच गुन्हा दाखल करणं अत्यंत अन्यायकारक आहे. या प्रकरणी भाजप पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना निवेदन देत संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. त्यानंतर गुलाबराव करंजुले पाटील यांनी अपघातस्थळी भेट देऊन जागेची पाहणी केली. त्यांनी स्पीड ब्रेकरची उंची, रुंदी आणि बांधकामाची स्थिती तपासली. तसेच मृत तरुणांच्या कुटुंबियांना भेट देऊन त्यांचे सांत्वन केले आणि प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी या घटनेची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चार आणि एकशे सहा एक बी एन एस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच पोलीस प्रशासनाने जबाबदारी घेत तात्काळ कारवाई केली नाही तर भाजपकडून आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान या अपघातानंतर अंबरनाथ परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध निषेध व्यक्त करण्याची तयारी दर्शवली आहे.
वास्तविक पाहता I T I जे इन्स्टिट्यूट आहे त्याच्यासमोर तिथून तर थेट साईबाबा मंदिरापर्यंत असंख्य असे सदोष स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत की ज्या स्पीड ब्रेकरची आवश्यकता नसताना आणि किंवा आवश्यकता असली तरी ती सदोष असली पाहिजे.
म्हणजे ज्या स्पीड ब्रेकरची रुंदी साधारणतः दोन मीटर पाहिजे, तर एक मीटर रुंदी ठेवून सहा सहा इंच उंची असलेले हे सदोष स्पीड ब्रेकर म्हणजे हे फक्त ठेकेदाराच्या फायद्यासाठी बांधलेले स्पीड ब्रेकर आहे. जनतेचा सुरक्षेचा विचार न करता बांधलेले स्पीड ब्रेकर आणि त्याच्यामुळं आमच्या अंबरनाथचे दोन तरुण आज त्या ठिकाणी नाहक बळी गेलेले आहेत. आणि त्या तरुणांचा बळी गेल्याच्या नंतरसुद्धा महत्त्वाचा विषय असा की उलट त्याच मयतावर गुन्हा दाखल केला, हे सर्वात हास्यास्पद गोष्ट आहे. जेणेकरून जो अधिकारी आहे ज्याने ते स्पीड ब्रेकर बांधले, जो कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याने ते स्पीड ब्रेकरची बांधणी केली, अशा या सदोष स्पीड ब्रेकरच्या बांधणीमुळं आमच्या अंबरनाथचे दोन तरुण गेलेले आहेत ॲक्सिडेंटमध्ये. तर आमची अशी मागणी आहे की त्या अधिकाऱ्यावर अवश्य ती कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा भारतीय जनता पक्ष आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
या प्रसंगी महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे, लक्ष्मण पंत, खानजी धल, अजित खरात, संतोष शिंदे, रोजलिन फर्नांडिस, पूनम जाधव व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Nyay Darbar, Ambernath.